चौसष्ट योगिनी कोण आहेत? या चौसष्ट योगिनी काय आहेत यांची नावे? चला आपण बघूया चौसष्ट योगिनी म्हणजे नेमकं काय. तर आपण सोमवती अमावस्येला चौसष्ट योगिनींची पूजा करणार आहोत, पण त्या नेमक्या कोण आहेत, चौसष्ट योगिनी कशा तयार झाल्या ते आपण बघूया. तर चौसष्ट योगिनी हे पहिलं नाव आहे बहुरूपा, दुसरं तारा, नर्मदा, यमुना, शांती, वारुणी, क्षेमकरी, ऐंद्री, वाराही, रणवीरा, वानरमुखी, वैष्णवी, कालरात्री, वैद्यरूपा, चर्चिका, बेताली, छिन्नमास्तिका, वृषभानना, ज्वालाकामिनी, घटवारा, करकाली, सरस्वती, बिपुरा, कौबेरी, भालुका, नारसिंही, बिराजा, विकटानन, महालक्ष्मी, कौमारी, महामाया, रती, करकरी, सर्पशा, यक्षिणी, विनायकी, विद्यावालिनी, वीरकुमारी, माहेश्वरी, अंबिका, कामायानी, घटाबारी, स्तुती, काली, उमा, नारायणी, समुद्रा, ब्राह्मणी, ज्वालामुखी, अग्नेयी, अदिती, चंद्रकांती, वायुबेगा, चामुंडा, मूर्ती, गंगा, धुमावती, गांधारी, सर्वमंगला, अजिता, सूर्यपुत्री, वायुविना, अघोरा, भद्रकाली. तर ही आहेत चौसष्ट नावे, म्हणजे चौसष्ट योगिनींची ही नावे आहेत. आता या नावांमध्ये काही काही नावांमध्येच त्यांचं गुपित लपलेलं आहे. जसं की तुम्ही बघू शकता, सरस्वती विद्येचं स्वरूप, नरसिंह जे आपण नरसिंह नरसोबाची जिवंतिकेची जी पूजा करतो ती, महालक्ष्मी, त्याचबरोबर यमुना, नर्मदा, तारा, बहुरूपा म्हणजे विविध रूपांनी नटलेली, कामयानी, अशी ती नावं. शाक्त आणि शैव संप्रदायात याचा उल्लेख आहे. पुढे कौला आणि कपालिनी यामध्येही याचा उल्लेख येतो. महायोगिनी माता म्हणजे शक्ती सती पार्वती हिचे आठ रूप व प्रत्येक आठ रूपांचे आठ आठ रूप म्हणजे चौसष्ट योगिनी बनल्या. म्हणजे हीच आहे माता पार्वती आणि माता पार्वतीपासून तयार झालेली तिची आठ रूपे आणि त्या आठ रूपांपासून तयार झालेले आठ आठ रूप म्हणजेच चौसष्ट योगिनी बनल्या. ऋग्वेदात सुद्धा याचा उल्लेख आहे. मुळात पंथ कोणालाही असला तरी मूळ तंत्रमार्ग तिथून उगम पावतो, त्या मार्गात यांचा समावेश होतो. प्रत्येकीय कार्यपद्धती विशिष्ट आहे. वरील नावांप्रमाणे काही नावे वेगळीही असू शकतात, खूप जुन्या गोष्टी आहेत, मात्र थोडे संमिश्रण. तर ह्याच चौसष्ट योगिनींची आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी ज्याप्रमाणे मी प्रतिमा तुम्हाला काढून दाखवली, एका कागदावर चौसष्ट योगिनीचे आकृत्या काढून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे, जेणेकरून ही जी नावं तुम्ही ऐकली आहे ते सगळे गुण, जे सगळे चांगले गुण आपल्या मुलांमध्ये यावे यासाठी. तर चौसष्ट योगिनीची पूजा कशी करायची हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही ती पूजा बघा आणि नक्की करा, आपल्या मुलांना गुणवान बनवा.